SANGLI चे अभ्यासू कायदेतज्ज्ञ ॲडव्होकेट ध्यानचंद मदवाना यांनी लिहिलेल्या राईट टू प्रायव्हसी आणि व्होओरिझम हे कायदेविषयक विधेयक राज्यसभेत मंजुरीसाठी दाखल. मदवाना यांनी त्यांच्या विधेयकाला लवकरच लोकसभा राज्यसभेत मिळणार मंजुरी. SANGLI चे अभ्यासू कायदेतज्ज्ञ ॲडव्होकेट ध्यानचंद मदवाना यांनी राईट टू प्रायव्हसी आणि व्होओरिझम या विषयावर लिहिलेल्या कलमांचे कायदेविषयक विधेयक राज्यसभेत मंजुरीसाठी दाखल करून घेण्यात आले. आणि विशेष म्हणजे काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी लोकसभा आणि राज्यसभा या दोन्ही सभागृहात ते मांडण्याच्या सूचना वरिष्ठ नेत्यांना दिल्या होत्या. त्यानुसार लोकसभा खासदार के.सी. वेणुगोपाल यांनी लोकसभेत तर कर्नाटकचे खासदार डॉक्टर सईद नासीर यांनी सचिवालयाकडे अर्ज केला होता. नुकतेच राईट टू प्रायव्हसी आणि व्होओरिझम हे विधेयक सादरीकरणाला आवाजी मतदानाने मंजुरी मिळाली आहे. त्यामुळे लवकरच हे विधेयक दोन्ही सभागृहात पटलावर येईल आणि त्याला मंजुरी मिळेल असा विश्वास कायदेतज्ज्ञ ध्यानचंद मदवाना यांनी व्यक्त केला आहे. कायदेतज्ज्ञ ध्यानचंद मदवाना यांनी 2013पासून या विषयावर संशोधन करीत 160 कलमाचे विधेयक तयार केले. सदरचे विधेयक पुस्तकाद्वारे संसदेत सादर करण्यात आले आहे. 4 प्रकारच्या प्रायव्हसीबाबत या विधेयकात तरतुदी करण्यात आल्या आहेत. तर राईट टू प्रायव्हसी आणि व्होओरिझम कायद्यात रूपांतर झाल्यास 2 महिन्यापासून 12 वर्ष तर 25 लाखाच्या दंडाची तरतूदसुद्धा करण्यात आली आहे. अशा प्रकारच्या कायद्याचा मसुदा लिहिणारे ध्यानचंद मदवाना हे SANGLI तील पहिलेच कायदेतज्ज्ञ आहेत. ध्यानचंद मदवाना हे SANGLI च्या लठ्ठे एज्युकेशन सोसायटीच्या NN सोटी लॉ कॉलेजचे विद्यार्थी असून आता या मसुद्याचे कायद्यात रूपांतर होणार आहे. प्रत्येकाच्या प्रायव्हसीबाबत हा कायदा अत्यंत फायदेशीर ठरणार आहे. त्यामुळे नागरिकांची प्रायव्हसी भंग होण्याच्या घटना रोखता येणार आहेत, अशी माहिती कायदेतज्ज्ञ ध्यानचंद मदवाना यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी जिल्हा विशेष सरकारी वकील प्रमोद भोकरे, लॉ कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर अमित सौदी, जयंत जाधव उपस्थित होते.
राईट टू प्रायव्हसी याविषयी लिहिण्यात आलेले बिल, त्याचं नाव आहे the Voyeurism Prevention Prohibition and Redressal Bill 2024, हे राज्यसभेमध्ये प्रायव्हेट मेंबर बिल म्हणून इंट्रोड्यूस करण्यात आलेलं आहे. दिनांक 7 फेब्रुवारी रोजी हे बिल इंट्रोड्यूस झालेलं आहे. तसेच लोकसभेमध्ये देखील अशा प्रकारे इंट्रोडक्शनसाठी हे बिल आत्ता अजेंड्यावर आहे. भाजप आणि काँग्रेसच्या सर्वच लोकांनी यासाठी भरपूर मला सहकार्य केलेलं आहे. तर काँग्रेसचे राष्ट्रीय सरचिटणीस श्री के.सी. वेणुगोपालजी यांच्याकडून हे आता लोकसभेमध्ये इंट्रोड्यूस होण्यासाठी अजेंड्यावर विषय आहे. तर एकदा हा विषय आता इंट्रोडक्शन झाल्यामुळं पुढे जेव्हा चर्चेला येईल त्यावेळी आपल्याला सगळ्यांना हे कार्यवाही लाईव्ह टीव्हीवर बघायला मिळेल. ह्या कामात मला आमच्या लठ्ठे एज्युकेशन सोसायटीच्या NSOT law कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर अमित सौदी सर आणि आपले जिल्हा सरकारी वकील श्री ॲडव्होकेट प्रमोद भोकरे सर यांच्याकडून भरपूर मार्गदर्शन मिळालं. या सर्वांचे मी आभार आणि ऋणी आहे. कसं आहे की प्रायव्हेट मेंबर बिल लिहून पार्लमेंटमध्ये पाठवावं अशी अनेक वर्षापासून माझी इच्छा होती. तर 2014-15 साली मी NS law कॉलेजमध्ये LLMचा रिसर्च करत असताना हा विषय घेतलेला होता रिसर्चसाठी. त्यावेळी डॉक्टर सौदी सरच माझे रिसर्च गाईड होते.
तो रिसर्च LLM झाल्यानंतरसुद्धा मी पुढे कंटिन्यू ठेवला आणि मला असं समजलं होतं की फार कमी लोकांचे रिसर्च अशा पद्धतीनं महाराष्ट्रातून पार्लमेंटमध्ये गेलेले आहेत. त्यामुळे मला असं अपेक्षा होती की हा रिसर्चसुद्धा त्या लेवलचा फुल प्रूफ असला पाहिजे, त्या सर्वांगीण विचार व्हायला पाहिजे, अनेक स्टेक होल्डर्सशी यासाठी बोललं पाहिजे. तर पूर्ण रिसर्च मेथडॉलॉजी फॉलो करून सर्वांगीण विचार करून ते रिसर्च आम्ही तो बिल तयार केलं. त्यासाठी बराच काळ गेला. 18 साली हे इंट्रोड्यूस व्हावं अशी अपेक्षा होती. 18चं 19, 20 असं 24पर्यंत झालं आणि मग हे 25मध्ये फेब्रुवारीला हे बिल आता इंट्रोड्यूस झालेलं आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.